पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त नांदगाव खंडेश्वर IIT तर्फे स्वच्छता अभियान, खंडेश्वर मंदिर व एनस परिसरातील केले श्रमदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांना देशभरात प्रारंभ करण्यात आला असून त्याचाच एक भाग म्हणून एकनाथराव रानडे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नांदगाव खंडेश्वर ITI तर्फे आज 17 सप्टेंबर बुधवार रोजी दुपारी 12:30 वाजता स्वच्छ भारत अभियान अंतर्गत श्रमदानाचे आयोजन प्रभारी प्राचार्य सुरेश मेंढे यांच्या उपस्थित करण्यात आले. शहरातील खंडेश्वर मंदिर व एनस परिसरातील स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या अभियानात संस्थेचे प्रशिक्षणार्थी कर्मचारी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. परिसरातील कचरा, गवत व प्लास्टिक गोळा करून स्वच्छता करण्यात आले. मंदिर परिसराला स्वच्छ व देखणे ठेवण्याचा संकल्प यावेळी विद्यार्थ्यांनी केला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जबाबदारीची जाणीव निर्माण होऊन समाजात स्वच्छतेचा संदेश पोहोचला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता ITIचे शिल्पा निर्देशक राजेंद्र उन्होने, राजकुमार धोटे, तुषार जैन, प्रफुल्ल कचरे, वैभव जाधव, निलेश देऊळकर, राम इखार, शहजाद खान, सुशील सरोदे, सागर डांगे, चिन्मय दहाड, वैभव केने, प्रशांत पोची, सचिन वाहने, सचिन दुधुने, मयुरी वसुले, रुचिका डोरस, संगीता बिबेकर, दीपाली लोखंडे, रुपाली लांडे, सुरक्षा रक्षक धीरज तायडे यांच्यासह प्रशिक्षणार्थ्यांनी परिश्रम घेतले.
तुमच्या वाणी सवड नाही माझ्याकडे आणि आम्ही काय शांत करावं.
माझ्या नशिबात हा बरोबर बोलायला पीक जळून जातं, कसं बघायचं? त्याची पाणी बी नाही. कसं राहायचं इथं? मी जातो आता मुंबईला. मुंबईत जाऊन विचार का? इथं कर की ते डोकं चालव.